कोळगे सरांच्या शेतातील लाही आंब्याची बाग फवारणीचं काम चालू आहे. आंबे टोटल तवरामध्ये रूपांतर झालेले आहेत, पाहू शकता. टोटल जास्तीत जास्त तौर लागलेला आहे, तर जास्तीत जास्त कसं उत्पन्न घेता येईल हे पाहू शकता. टोटल आंबे तौरामध्ये रूपांतर झालेले आहेत, हे पाहू शकता. फवारणीचं पण काम चालू आहे चालू आहे. हे औषधं आता ह्या बाजूला सिलिकॉन गांडूळ खत खाल्ल्या बाजूला देऊन टोटल तौर निघाल्यामुळे खत देऊन पाणी चालू करायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये फवारणीचं काम चालू आहे. तरी टोटल फळबागावाल्यांना सूचित करतो की जोपर्यंत टोटल झाडं तवरामध्ये रूपांतर होत नाहीत तोपर्यंत खत घालून पाणी कोणीही देऊ नये, जेणेकरून आंब्याला नवती सुटेल. टोटल झाडं मोहरामध्ये रूपांतर झाल्यानंतरच खत घालून पाणी द्या, असं धुमाळ शेती सेवा केंद्र सांगत आहे. जय हिंद, धन्यवाद.